तिकडे काय पाहिजे? टप्पा हे घे ना ते. अरे, रुमाल पुसून जाईल ना ते. जाळा लावून थोडासा.
तोच जाळा लावला, अजून मोठा होऊन जाते पुराच्या पुरा, तोच चांगला नाही दिसत.
अरे, तो तिथंच आहे, पण तो मुटून जाईल. थोडंसं जाळा लाव ना. हॅलो फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यं. तर चला, आज माझा पशुपतीनाथचा हा तिसरा सोमवार आहे आणि पूजेचं ताट काढलं. चला, मी जाते मंदिरात पूजा करायसाठी. बघा, ताट काढून झालं, आसन घेतलं, पाणी घेतलं. चलो फ्रेंड्स, तर मी आत्ताच आले घरी. 9:30 वाजता गेलो होतो आम्ही पूजा करायसाठी आणि आत्ता 10:45, 11:30लाच आलो आम्ही. स्वयंपाक करायचा बाकी आहे. तर स्वराजच्या शाळेमध्ये आज शिवजयंतीचा कार्यक्रम होता आणि शिवजयंतीचा कार्यक्रम, तर मला पण हे मूर्ती स्वच्छ करून आज हार वगैरे घालायचा आहे, पण फुलं एकही फूल नाही. तर बघते, करते मी पूजा सगळ्यात आधी. आणि आत्ता आम्ही घरी आलो म्हणून वेळ झाला. तर सगळ्यात आधी आसन वगैरे टाकून मी इथे छान हे करते. चलो.
अरे, मी नाही ह्याच्यासाठीच तर मागितलं होतं आई तुला सकाळी कपडा.
आज आहे 19 फेब्रुवारी, तर आज आहे शिवजयंती आणि छोटीशी अशी पूजा केलेली आहे. हार नाही आहे गळ्यात घालायसाठी, तर फुलं होते, तर फुलं वाहिले मी, प्रसाद पण ठेवला. चलो, तर आज सोमवार पण आहे पशुपतीनाथचा, तर ती पूजा पण करून आलो आम्ही मंदिरातून. खूप वेळ झाला. स्वयंपाक मुलांसाठी आणि संध्याकाळच्या पूजेची तयारी करून ठेवते तोपर्यंत, कारण की संध्याकाळी पण खूप उशीर होतो, मग खूप गडबड होते, कारण की खूप जणी आहे आम्ही, 7-8 जणी बायका आहे. मग सगळ्यांची तयारी, सगळ्यांचं झाल्याशिवाय आम्ही घरून निघत नाही. तिथे पण सगळ्यांची पूजा झाल्यावर नंतर तिकडनं निघतो, तर खूप वेळ होतो. आणि बघा, शिवमूर्ती किती छान दिसत आहे. तर पूजा करून झाली.
तर आज आहे ना सोमवार पण आहे आणि शिवजयंती आहे, तर शिवजयंतीची मुलांना सुट्टी आहे. तरी स्वराजच्या स्कूलमध्ये आहे ना एक छोटासा कार्यक्रम होता शिवजयंतीचा, तर तो त्यांनी केला आणि लगेच घरी आले एका तासामध्ये. तर सगळ्यात आधी मी स्वयंपाक करून घेते आत्ता आणि हा चहा बनवला मी माझ्यासाठी, कारण की मी दिवसभर काहीच घेत नाही, तर एक कप चहा घेते आणि नंतर मग संध्याकाळी डायरेक्ट जेवण करते. तर हा चहा मी घेते आधी, नंतर मग मुलांचा स्वयंपाक करते. आणि हे बघा माझं एक पार्सल आलं. तर आज शिवपुराण पण होतं, शिवपुराण चालू होतं पाहणं, म्हणून मग हे पार्सल आलं. तर मी म्यूटमध्येच सगळे हे शूट करत आहे. आणि पार्सल बघा इतकं सुंदर होतं, पण त्याचा क्लचर आहे ना हा तुटलेला होता. पार्सलमध्ये मी काय बोलवलं तर हे आहेत केस आणि मोकळे केस लावायसाठी मी हे स्पेशली बोलवलेले आहे. आणि केस बघितल्यानंतर मला तर इतका आनंद झाला, कारण की केसाला मॅच होतील असे केस होते ते. आणि पण त्याचा क्लचरच तुटलेला निघाला, तर मला हे वापस करायचं होतं, पण क्लचर हा तुटलेला होता, तेवढ्यासाठी मला हे वापस जर केलं असतं तर लगेच दुसरं आलं नसतं. आणि मला हे खूपच आवडले होते हे केस. तर मी काय केलं, हा क्लचर काढून टाकला आणि यामध्ये मी दुसरा क्लचर लावलेला आहे. आणि केसांची ग्रोथ बघा किती छान आहे, खूप हेवी होते आणि खूपच सुंदर होते. तर हे मला लावायसाठी आवडले आणि मग मी हे राहू दिले. तर क्लचर आहे ना बघा किती तुटलेला हा क्लचर आलेला आहे यामध्ये. तर क्वालिटी पण क्लचरची खूप काही छान नव्हती, बिलकुलच लो क्वालिटीचा हा क्लचर होता. केस खूप सुंदर होते. तर मी यामध्ये ब्लॅक कलरचा दुसरा क्लचर आता लावलेला आहे आणि कमी म्हणजे याला जेवढे दात आहेत त्याच्यापेक्षा कमी दातवाला मी क्लचर यामध्ये लावलेला आहे. तर बघा किती सुंदर हे केस आहे. मोकळे केल्यानंतर तर खरंच खूपच छान दिसत होते आणि मला तर खूप आवडले, म्हणून मग मी हे राहू दिले आणि क्लचर दुसरा त्यामध्ये लावून घेतला. तर बघा असे हे लावून तर बघा किती सुंदर दिसतात आणि माझ्या केसांना बिलकुल मॅच झाले होते हे केस, म्हणून मी राहू दिले आणि मला तर खूप आवडलं हे पार्सल. तर आत्ता जायचं आहे आम्हाला मंदिरात, त्याआधी मी प्रसाद करून घेते. तर बघा रव्याचा जो प्रसाद असतो ना तोच मी दर सोमवारी घेऊन जाते, म्हणजे शिरा, तर तेच मी करून घेत आहे. पूजेची ताट काढून घेतले, सकाळचंच हे पूजेचं ताट आहे, फक्त त्यामध्ये दिवे ठेवायचे आहे, प्रसाद ठेवायचा आहे आणि लगेच मग आम्ही जातो मंदिरामध्ये. तिकडून आल्यानंतर मग मी स्वयंपाक करते आणि तिकडून आल्यानंतरच मग देवाला नैवेद्य वगैरे सगळं मग आणि आम्ही जेवणं वगैरे नंतरच करतो. तर बघा मी एका साईडला कणिक पण भिजवून घेतली, कारण की दिवे बनवायचे आहे. आणि इकडे मी रवा भाजून घेतला होता, त्यामध्ये हे पाणी टाकत आहे. तर असं हे सगळं संध्याकाळचं रुटीन, म्हणजे सोमवार म्हटलं की इतक्या हौशीने सगळं काही कामं पण पटापट होतात, आवरून पण घेतल्या जातं आणि लगेच पूजेची तयारी केल्या जाते, नंतर मंदिरात पण जाऊन आल्या जातं. तर खरंच हा सोमवार म्हणजे हे काय सगळेच सोमवार इतक्या फटाफट गेले बिलकुल आणि काहीही वाटलं नाही. दिवसभर उपाशी राहून हा प्रसाद करून म्हणजे तिकडून आल्यानंतर पण एनर्जी आणि खूप छान वाटत होतं. तर आता 2 सोमवार माझे बाकी आहे आणि बघा पूजेची ताट काढून तयार झालेला आहे.
आरतीचं ताट पण काढलं, सामान सगळं पॅक केलं आणि आम्ही जातो आता पूजा करायला. तर सगळ्यात आधी घरचे दिवे लावून घ्यायचे. देवाजवळचा दिवा लावला मी, अगरबत्ती पण लावले आणि आत्ता लावते मी तुळशीजवळ आणि महाराजांजवळ दिवा.
मंदिरातून पूजा करून आली आणि लगेच मी लागलेली आहे स्वयंपाकाला. तर बघा आज स्वयंपाकामध्ये मी काय करणार आहे, तर उकडून घेतलेल्या पोळ्या म्हणजे कुकरमधल्या इडली पात्रामध्ये लावल्या तरी चालतील. तर मी नेहमीच इडली पात्रामध्येच ह्या पोळ्या लावून घेते. रुमाल पोळी म्हटलं तरी चालेल. तर बघा या पोळ्या खूप टेस्टी आणि खूप छान होतात, मला तर खूप आवडतात, पटकन होतात. स्वयंपाक करून झालेला आहे, वरण भात भाजी आणि ह्या उकडलेल्या पोळ्या तर खूप छान लागतात, गरम खायला तर खूपच छान लागतात. तर बघा सगळे ताट वाढून झालेले आहे. सगळ्यात आधी मी देवाला नैवेद्य दाखवते, नंतर मग सगळ्यांना मी जेवायला वाढणार आहे. तर ताट करून ठेवलेले आहेत मी. तर चला देवाला नैवेद्य दाखवून देते सगळ्यात आधी.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री. सगळं आवरून ठेवलं, किचन आवरून घेतलं, कारण की सकाळपासून आता टाईम चेंज झाला सकाळच्या शाळेचा. आत्तापर्यंत 8 वाजता होती शाळा, तर आता उद्याला म्हणजे 7:30लाच, नाही नाही सॉरी, 8:30ला होती शाळा, तर आता उद्यापासून 8ला उघडणार आहे शाळा. तर 7:30ला शाळेत हजर पाहिजे, म्हणून मग आता उद्यापासून टाईम पुन्हा चेंज झाला, तर लवकर जायचं आहे मुलांना शाळेत. चला तर आजचा ब्लॉग पण इथे संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.